गेलाय आणि साडेसाहेबांनी गाडी लावली, गाडीत गेला मॅडम.
आहे का?
इकडं आलं, इकडं आलं, इकडं आलं.
आला आला
थोडा म्हणले.
मोठा आहे.
अंगठा अंगठा लांब लांब आहे पण अंगठा.
चावी गाडीची डबल स्टँडवर लावा बरं. लावा की, मी आहे ना इकडून, मी येत नाही.
ते गाडीच्या जवळ जाईल एवढा वेळ झाला.
लावा लावा, इकडून लावा.
त्या साईडनीच येते, त्या साईडनीच गेलं.
इथं पाय द्या का, मी आधी दिला पकडून.
शूज नाही ना पाय?
नाही नाही, तो आतमध्ये जाऊ.
शूज
लावा, नका घाबरू, मी आहे ना. माझ्या सांगण्यावरून लावा, विश्वास ठेवा आमच्यावर. बस. हे बरं झालं आणलं. त्याच्या मापाचंच आहे ना.
ते गॅरेजवाला नको म्हणला, येत नाही म्हणला. आम्ही काल परवाच आमची गाडी नीट करत असताना हा सावला म्हणला एकदा, तो नाही म्हणला.
डिक्कीत पण येऊन बसतात ना.
असं आहे ना?
इथून जागा असते डिक्कीमध्ये यायला.
हा बघ, तू जागा आहे ना तिथं.
इथून येतात वरती आणि इथं येऊन बसतात आणि पकडले त्याच्यामध्ये. आता आधी पहिलं हे चेक करते. हे घ्या सामान तुमचं. कोणाची गाडी आहे? हे घ्या.
वाशिम द्या एक वाशिम शेवटी आपले मस्त. हा
लाभ झालाय त्यांना.
हा ते ऑन the way आहेत हडपसरवरनं मग तरी
गाडीच्या मध्ये साठे साहेब
चालन चालन.
गाडी लावा नाही बाहेर. मद्रास कुठे?
नाही आता आलोय मी, मला माहिती कुठे.
गाडी दोन चालू करून बघितली ना.
चालू केली ते. आता तुम्हाला एक काम आहे.
हा.
हे वर घ्यायचं कारण हे जड असतं. मी खाली चेक करते. हे उचला वर.
बॅटरी आहे.
उचला हे वरती उचला. असा घ्या जरा. सोडू नका बरं का, माझ्या डायरेक्ट हातावर सोडा.
बाबा, हे धरायला काहीतरी पाहिजे ना.
धरा धरा, साप नाही इथं, धरा. इथं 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 पकडा का, इथं धरायला आहे. ते बघा, दिसलं का? या इकडून दाखवते. इकडून या, इकडून. तर तुम्हाला एक अंदाज येईल, तुमच्या गाडीमध्ये घुसला तर कुठं बसून इथं आणि बसला तर सर्पमित्राला बोलवा, चौथा काढायला तर. इथे बघा, इथे असं माझ्या टॉर्च मध्ये
गेलाय आणि साडेसाहेबांनी गाडी लावली, गाडीत गेला मॅडम इथं बाहेर गाडी साडेसाहेबांनी गाडी लावली तिथं ऑफिसला गेलते.
आहे का? खाली बच्चा. हम्म हा साप आहे मित्रांनो का, इथं जीभ काढते बघा, तोंड.
इथून तोंड काढतो. तर हे बघा, activa गाडी आहे आणि activa scooty मध्ये साप असे लपतात. आता हे बघितले तुम्ही, activa खोलली आहे मी. कधी कधी इथं असतात, तर इथं नाही भेटला तर इथे येऊन बसतो, नाही तर मग एवढ्या जागेत बसतो. आता पावसाळा आहे, पावसाळ्यामुळे गरमीला साप किंवा स्वतःच्या जीवाला घाबरून कशातही जाऊन बसतात. खास करून ह्या activa गाडीमध्ये मी बऱ्याचदा साप पकडते.
एकट्या गाडीत ना.
तर हां, activa म्हणजे activaच नाही, सगळ्या स्कूट्यांमध्ये जाऊन बसतात. आणि त्याला रेस्क्यू करते, कारण कसं जास्त चान्स नसतो. तो पळाला तर पुन्हा इथून इथं घुसणार, तिथून सगळी गाडीच खोलत बसावं लागेल आपल्याला. त्याच्यापेक्षा आहे ना त्याला व्यवस्थित रेस्क्यू करते मी आधी.
इकडं आलं, इकडं आलं, इकडं आलं.
कुठून आलाय दादा?
खाली गेला, खाली.
खाली येईन का तो?
लाईट बंद रे.
थांबा, लाईट लावतो.
चालू आहे लाईट.
ही चालू असेल ना?
मच्छर लय चावतात ते.
चालू आहे सगळ्या. थांबा थांबा, लाईट लावायला थांबा मॅडम. घरी गेला ना तू? जाईन ना गाडी घरी.
बार काय हो, सापडला का?
हा, लय तोडलं मच्छरांनी.
मला वाटलं सापाची.
साप नाही, या मच्छरांनी तोडलं मला.
काय साप आहे हो?
तर घाबरण्यासारखं काही नाहीये.
हा, व्हिडिओ काढा.
हा बिनविषारी धामण साप आहे.
बिनविषारी आहे का? ते असाच होता बघा तिथं रोडला सापडलेला.
धामण सापाचं पिल्लू आहे मोठं. धामण सापाचं मोठं पिल्लू आहे ते.
बघा हो, जाऊ नका.
बरं,
असं नाही चावत हो, त्यांना त्रास दिल्यावर चावतात साप. आपण त्यांना मारलं हाणलं मग चावतात. काहीतरी खाल्लं त्याने, छोटासा बेडूक खाल्ला असा मित्रांनो, किंवा उंदीर पण असू शकतो.
दूध खाल्लं
हा, उंदीर आहेत ना, मग राहू देत की साप बिनविषारी आहेत, उंदरं कमी करतील.
नाही तर उंदर लई. हम्म.
पण भीती वाटते ना हो माहिती नाही.
नको नको, इथं नको.
जय श्रीराम.
तर ह्या मित्रांनो, धामण साप आहे छोटासा. ह्याच्यापासून कुठलाही धोका नाही, काय नाही. आणि पावसाळ्यात धामण सापाची पिल्लं असतात, पण बिनविषारी आहे, काय धोका नाही आहे. आता तुम्ही म्हणताय ना तर आपण इथं इथं सोडणार तरी कुठं, सगळे
नाही, इथं नका सोडू, इथं नका, इथं
सोडू आता आम्हाला भीती
लोक
नाही, इथं नका, इथं नका सोडू, इथं सोडू नका.
नाही, जागा नाहीच आहे ना सोडायला. आणि बघा ना सगळंच तुम्ही घर त्यांच्या जागेत तुम्ही आलेत,
नाही नाही, सगळ्या बिल्डिंग आहे, इथं नका सोडू.
हम्म.
त्यांच्या जागेत तुम्ही आलेत ना, त्यांनी त्यांना कुठं जागा राहिली सांगा बरं. मग साप दिसणारच ना हळूहळू एखादा अर्धा.
नाही नाही, ते पलीकडे ते ह्याच्यामुळे ते आहे.
पलीकडे काय आहे?
पलीकडे हे जमीन आहे ना
अविनाश,
हा
मॅडम, एवढा मोठा, एवढा मोठा.
असला असेल धामण,
लय मोठा साप.
हो
लय मोठा आहे ना धामण.
अविनाश, आपल्याला फिटिंगचं
हो, एवढा मोठा आहे.
काय नाही,
करून घेऊ आता आपण.
फिटिंग आता तुम्ही करा, काय करून देऊ?
फिटिंग करतील ना? नाही नाही, करतील ते. साठे साहेब, मॅडमचा नंबर द्या.
हा, अजून एखादा नसेल ना?
मॅडमचा. बघा बाबा, अहो
नाही, एकच होता.
खाल्लंय तरी काहीतरी, त्यामुळे जास्त त्रास नाही देता आपण, पुन्हा सोडून देऊ निसर्गात.
माझी रे रोज गाडी इथे राव. खजिनदार, माझी रोज गाडी इथे.